आज्ञा चोक सूर्य वंशी व्हावे सेवक, तेथे जन्मने रघु टिळक विश्वतारक जगवंदे.
असं जटाऊन रामाला सांगायला सुरू केलं, रामा माझ्या वडिलांना मला सांगितलं होतं, अरे बाबा बरं सांगण्यात कशामुळे आलं हे, ज्या वेळेस भगवान रामचंद्राने जटाऊला समोर पाहिलं त्या टायमाला ते म्हणले तू कोण आहेस, राक्षस, गिधाडाच्या व्यसाने आलास का काय? म्हणून ही कथा सांगण्यात कुणी आली, जटाऊने वंश परंपरा सांगितली महागुण समधी रामाला. आणि मग त्याच्यामुळे म्हणले हे बघ रामा, एवढी जी कथा सांगितली ना, म्हणले कश्यपाच्या वंशाची आमच्या वंशाची तुम्हाला पटण्यामुळं विश्वास बसण्यामुळं सांगितलंय. आणि माझ्या बापानं मला सांगितलं होतं राजा दशरथाच्या वंशात राम तिथं जन्माला येईन आणि तो अरण्यात येईन बापाचं वचन खरे करायला, आणि म्हणून मी तेव्हापासून इथं बसलो. देवा तुमची वाट बघत बसलो ना, आज मला तुमची भेट झाली, मला मना तुमचा भक्त आहे, राक्षस म्हणू नका, असं जटाऊन पुन्हा रामाशी बोलायला सुरू केलं.
याची लागे सूर्यवंशी सख्य केले दशरथाशी, त्याचा तो श्रीमा भेटलासे आजी भाग्यासे सहभाग्यता.
वा, आणि ते माझ्या लक्षात होतं बापाचं बोलणं, म्हणून बापाजवळ थोडं थोडं मला वाटतं रोज उली उली बसत जावा थोडं. बापानं बरेच पावसाळे खाल्लेले असतात ना. बरं तसं म्हणावं तर बापाचं बोलणं ऐकल्यावर काय बेकार झालं ह्याचं, एक तर अमृत प्राप्त झालं आणि दुसरी गोष्टी विष्णू त्याला भेटला. किती दिवस जीवनभर महाराज चंद्र सूर्य आहे तोपर्यंत परतवी बुडूस तर मेळा बी नाही येत, परतवी बुडूस तर आता काही बाजूला होत नाही दोघं. मग किती बापाच्या बोलण्यात हे म्हणून रामा मी तेव्हापासून इथं बसलो. माझ्या बापानं सांगितलं की सूर्यवंशामधल्या माणसाचा दास्यत्व कर, दास्यत्व, आणि त्या रामाची भेट घे म्हणजे तुझी भेट होईल असं मला म्हणले.
आयचे बोलून या जाण जटाऊ घाले लोटांगण, श्रीरामे दिसले आलिंगन समाधान त्याने त्याची.
वा सी असं इतकं बोलला बरं का जटाऊ. रामाच्या पुढे असं गडबड गडबड डोळा सुरू केलं, घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यानं पाहिन रूप तुमचे. भगवान रामचंद्रानं उचललं आंबाळलं चोंबाळलं असं आणि कवटाळून मिठी मारली. काय भाग्य राजा होत्या गरुडाचं बघा जटा जटाऊच.
तुझ पंचवटी वसता सेवा सांगावे श्री रघुनाथा, म्हणून चरणे ठेविला माता निज सेवका मज द्यावी.
माता म्हणून हे देवा रामा, तुम्हाला आता राहण्याकरता एकच ठिकाण आहे, पंचवटी, नाशिक त्र्यंबकेश्वरला पंचवटी, तिथं राहा स्वस्त. आणि मी तुमच्यापाशी राहीन रात्रंदिवस. पण माझी विनंती आहे बरं का तुम्हाला, तुमची सेवा करण्याचा अधिकार मला द्या. भक्ताला विश्वासच नसतो महाराज, कारण कस का देत येत का नाही कुणाला टळक अधिकार. बरं आपली सेवा पसंत पडी तर बरं आहे, आणि नाही सेवा पसंत पडत देतात का नाही कुणास ठाऊक. म्हणून देवा माझी विनंती आहे तुम्हाला, एवढंच करा, माझ्यावर कृपा करा आणि तुम्ही तिथं जेवढ्या दिवस राहता तेवढी मला सेवा सांगा, म्हणतान तशी सेवा करीन. ह्याला म्हणायचं भक्त ऐसे जाना जे देही उदास, आ भक्त ऐसे जाना जे देही उदास. चला
पंचवटी सीता ठेवून श्रीरामाने लक्ष्मण मग मारू गेली दोघ्या जण सीता संरक्षण मी करता.
मना ना देवा, तुम्हाला विश्वास बसतो का नाही कोणास ठाऊक. तुम्ही पंचवटीला राहिल्याच्या नंतर तुम्ही लक्ष्मण हरण माराय जाणार रे, जाता नाही बरं का, जाणार आहे. अनेक वचनी बोलायचं म्हणजे खरंच भविष्य कळते. जटायू काय साधा काय महाराज, पुढचं भविष्य सांगायला सुरू केलंय. आणि त्या टायमाला मी डोळ्यात तेल घालून सीतेला सांभाळीन, अजिबात कुठला आघात होऊ देणार नाही. आणि मग तुमच्यासारखे साधू संत म्हणते मग कशी नेली, थोडस भूक्षमन करायला गेलता महाराज, चराय गेलता, तितक्यात ह्या रावणा नाही साधून घेतला डाव. बोला.
श्रीरामाताना ते रक्षण मी ते सीता तेने राक्षसाचे कथा वार्ता मजा आता ते कैची.
हो आता ती कथा म्हणले आता काय सांगायसारखं नाही म्हणले, उगाच सांगितलं थोडस पुढचं तुम्हाला, पण आता पुढची कथा आपल्याला ऐकायच मिळणार आहे ना, मग सांगायची कशाला आता बसून. जटायू म्हणतो बरं का, फक्त एवढंच करा, माझ्यावर कृपा करा आणि मला काम सांगायचं काम करा. त्याच्यातलं थोडंसं सांगतो तुम्हाला. आमच्या इथं रामायण लावलं आणि दादाची तारीख घेतली, आम्ही पहाटच तिथं गेलो. म्हणलं दादा आहेत का? म्हणले हो आहेत, पण म्हणले कुठले आहेत? म्हणले धुनकवडचे. म्हणले त्या रोडच्या तिथं म्हणले गाडी आली मालानं भरून शिवरात्रीला, आणि ती म्हणले धुनकवडच्या लोकायला म्हणावं खाली करा. अरे वा वा म्हणलं काय भाग्य आमचं, आमच्या अंगावर असे केसच उभा राहिले. म्हातारे माणसं महाराज, आणि त्या माणसाचा काहीतरी होता नवस, आणि ऐंशी किलोची भरती भगरीची, पुन्हा बेसन पीठ, साखराची आणि डबे. अहो आम्हाला कळलंच नाही महाराज उतरले कसे, आम्ही ती पूर्ण गाडी खाली केली. आणि मग म्हणले दादा या आता तुम्ही आंघोळ्या करून गंध लिहून चहा पिऊन माझ्याकडं. आणि मग आम्ही तितकं करून गेलो, म्हणले घेतली तुमची तारीख. आणि मग तिथं त्यांनी सांगितलं ते मा आता त्याचं प्रवचन सांगाय तुम्हाला, मी त्यांचं माझं लक्षात आहे त्यांचं पूर्ण.
एकांबर वेळानुसार सांगा, आज काही सांगता येत नाही आपल्याला. असं त्यांनी सेवा भागून घेतली. बोला.
माझी या प्रमा पुढे राक्षस ते बापुढे कोण पाहिलं आश्रमाकडे चौकडे मे रक्षिण.
आणि देवा रात्रंदिवस तुमचं नाव घेतो मी आणि तुम्ही माझ्यासोबत ते संगत करण्याची कुठं बडत बडत जाय. देवा तुम्ही माझ्यासोबत असल्यावर कोण आश्रमाकडे बघा काय कुणाची ताकद आहे, राक्षसांचे कोण काय करणार बघतो त्यांची, रात्रंदिवस तुमची झोपडी सांभाळतो. हा
मी तर आश्रमापाचे घरटी करीन अरणीची सुखे रावे आश्रमाचे मे विदशे नेदिरी गो.
आज आश्रमावर असताना रात्रंदिवस मी अशा घरट्या घालीन तुमच्या झोपडीच्या भोवताली बरं का, रात्रंदिवस तुम्ही सुखाने आराम करायचा, शांत राहायचं, कोणाची अजिबात भीती पाळायची नाही, राक्षसाची भीती पाळायचं नाही, असा जटायू रामाला सांगू लागला.
करिता श्रीराम नाम स्मरण विघ्न त्याचे वय निर्विघ्न ते ते मी करीन रक्षिण दिन सेवा करीन सद्भावे.
जे सतत हमखास असणार राम नाम जे करतात बरं का, विघ्न वंदी त्याचे चरण पाय इग्न त्याचं वंदन करतोय आणि ते मी राम नाम घेतोय ना, माझ्यावर थोडा भरवसा ठेवा ना. जटायू म्हणतो थोडा भरवसा ठेवा, मी सारखं श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, आणि त्या नावाच्या बळावर रात्रंदिवस मी अशा घरट्या घालीन, तुम्ही उगा शांत राहा, अजिबात तुम्हाला काही बघायची गरज नाही, फक्त माझ्यासारखं विश्वास ठेवा.
पंचवटीचा जावे आवश्यक मार्ग द्रष्टा मे सेवक. सीता स्वमित्र रघु टिळक आवाज द्याख नेईन.
भगवान एक काम करा ना आता म्हणले, आता वाटाणा असं चलत जाण्यापेक्षा बसा माझ्या पाठीवर म्हणले तुम्ही, तुम्ही एकलेच नाही, तुम्हाला वाटत मी एकला जाईन आणि सीता लक्ष्मण त्यांच्या सहित माझ्या पाठीवर बसा, चला तुम्हाला घेऊन जातो पंचवटीला आणि तिथं मग आपण गुंफा बांधून तिथं राहू म्हणले. असं जटायूने रामाला सल्ला द्यायला सुरू केला. आणि त्रैलोक्याचा राजा आणि त्याला सल्लागार आहे, आणि तुमचा राजाला सल्लागार आता नाही ठेवीत महाराज, आता त्यांचे ते मंत्री लोक सल्लागार ते समजे आता नाही ते राहिलं. बोला.
आईची आई कोणे जटावाचे गोटे श्रीम राम चाईला जगजटे. मग तिघे जणे उठा उठी पंचवटी वटे पावले.
ले आता जटायूच्या पाठीवर जायचं म्हणल्यावर उठा उठी लगे बसले की भर भराडी मारली की नीट पंचवटीला घेऊन गेला. जगाचा जगडेटी त्याने विश्वास जटायूवर ठेवला राजा हो बोला.
गंगा जळ निकटे देखोनिया पंचवटे, आलाद तिघाची या पोटे, गंगा तटे वसवया.
तिथं गेले ठिकाण पाहिलं, गंगा वाहतीया खळ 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 खळ, आणि गोदावरी तिथून तिचा उगम झालाय कुठून? पंच ह्याच्यातून त्र्यंबकेश्वर मधून, म्हणजे ब्रह्मगिरी मधून.
हा, बरोबर बरोबर.
हा ब्रह्मगिरी मधून तिचा उगम झाला. आणि ते पाहिलं ह्यानी त्या रामाला लक्ष्मणाला सीतेला फार आनंद झाला. पण त्र्यंबकेश्वर मधून निघल्याच्या नंतर थोडी वाहती या खाली, हा, आणि तिथून जी गुप्त होती का नाही ती ती पार खाली.
कुशीवर्ता कुशीवर.